आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास. रत्नागिरीसह जिल्ह्यामध्ये दही काल्याचा सण उत्साहानं आणि पारंपरिक पद्धतीनं शांततेत साजरा करण्यात आलाय.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंच.
शिवसेनेच्या युवा नेत्या अपूर्वा किरण सामंत यांच्या उपस्थितीमध्ये राजापूर तालुक्यातील पाचल येथे दहीहंडीचा सोहळा जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडला. शिवशक्ती महिला गोविंदा पथकानं दमदार सलामी दिली. युवासेना आणि पाचल पंचक्रोशी मित्रमंडळ आयोजित भव्य दहीहंडी उत्सव पाचल येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. हा सोहळा अपूर्वा किरण सामंत यांच्या विशेष उपस्थितीमध्ये पार पडला. या कार्यक्रमात स्थानिक युवक, युवती आणि ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी अपूर्वा किरण सामंत यांनी स्वतः गोविंदांच्या तालावर ठेका धरत सहभागी झाल्यानं त्यांच्या सहभागामुळे गोविंदांमध्ये अधिक उत्साह दिसून आला.
हर तरफ है ये शोर, हर तरफ है ये शोर, आया गोकुल का।
आज हम लोग मस्ती करेगा. आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े. आज गड़बड़ घोटाला चलेगा. हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर. आज हम लोग मस्ती करेगा. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े. कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े. हाँ, आज गड़बड़ घोटाला चलेगा.
उदय सामंत प्रतिष्ठानतर्फे मांडवी समुद्र किनारी आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत आणि पोलीस अधीक्षक नितीन बगाटे हे सहभागी झाले असल्यानं गोविंदामध्ये उत्साह संचारला होता.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई एका वाकू नका, पुढं वाकू नका, कोण कसे ते तुम्हाला भिजून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंत्या दहा दहा केला, जीव झाला वेडा. तुझ्या घरात नाही पाणी, घागत दुकानी रे गोपाळा. एक दोन तीन चार अमरपुऱ्यातली पोरं.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथे आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये नेते तथा माजी आमदार बाळासाहेब माने आणि इतर नेते सहभागी झाले होते.
हे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे मालगुंड पंचक्रोशीत दहीहंडीचा उत्सव जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला असल्याची माहिती कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिली आहे. यावेळी गोविंदांमध्ये खूपच उत्साह दिसला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.